पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नव्या मुंबईत तिसरी मुंबई म्हणून नावारूपाला येणाऱ्या प्रकल्पाचा विकास भविष्यात करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर्सच्या माध्यमातून गुंतवणूकदारांच्या विश्वासातून परिसरातील खोपटा टाउनशिप तसेच पेण स्मार्ट सिटी या ठिकाणी व आजूबाजूच्या परिसरात लहान मोठ्या गुंतवणूकदारांसाठी प्लॉट सुविधा उपलब्ध करून द्यावे या उद्देशाने फोर कॉर्नर डेव्हलपर्स गेल्या काही वर्षांपासून काम पाहत आहेत. आपल्या भागात येणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यामुळे आजूबाजूच्या शहराचा झपाट्याने विकास होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र नवी मुंबई तसेच पनवेल भागातील नवीन होणारी डेव्हलपमेंट झाल्यानंतर आता तिसऱ्या मुंबईच्या रूपात उरण या भागातील तसेच पेण परिसरात मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट केली जाणार आहे. यासाठी अनेक गुंतवणूकदार यांना कागदोपत्री अधिकृत रजिस्ट्रेशन देऊन त्यांना हक्काची जमीन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेकांच्या हक्काच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर आता सज्ज झालेला आहे. मुंबई, नवी मुंबई त्याचप्रमाणे आता तिसरी नवी मुंबई भविष्यात उदयास येत आहे. भविष्यातील होणारा विकास या माध्यमातून खोपटा टाउनशिप तसेच पेण स्मार्ट सिटी या एम एम आर डी एच्या भविष्यात येणाऱ्या प्रकल्पाला लहान मोठ्या गुंतवणूकदारांना प्लॉट उपलब्ध करून देऊन भविष्यात त्यांना त्यांचा लाभ व्हावा या हेतूने आत्तापर्यंत दोन हजार गुंतवणूकदार जोडले गेलेले आहेत. आत्तापर्यंत पंच्याहत्तर एकरहून अधिक जागा यशस्वीरित्या ग्राहकांना सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून विश्वासाने गुंतवणूक आत्तापर्यंत होत आहे. या प्रकल्पाचे डायरेक्टर अशोकराव मोटे, संदीप मेहेर, लक्ष्मण शेंडे, सुमित पाटील, प्रवीण पवार, संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या तिसरी मुंबई प्रकल्पाला समस्त स्तरातून चांगला प्रतिसाद लाभत आहे.
सर्वप्रथम फोर कॉर्नर डेव्हलपर आणि त्यांच्या टीमचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलवून आमचा यथेच्छ सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. फोर कॉर्नर डेव्हलपरचे संस्थापक अशोकजी मोठे म्हणजे आमचे मामा, बरोबर ना? नात्याने आमचे मामा आहेत ते, बऱ्याच जणांना माहित नाही, पण आता या ठिकाणी सांगायला हरकत नाही. अशोकजी मोठे हे फक्त आता एक व्यक्ती नसून हा एक विचार आहे.
हा कोणता विचार आहे? तर फक्त आपलं घर झालं म्हणजे सर्व काही झालं असं न मानता ग्रामीण भागातून या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं एक आपुलकीचं स्थान निर्माण झालं पाहिजे आणि त्याच्या स्वप्नांचं घर या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. त्याने जे उघड्या डोळ्याला स्वप्न बघितलं आहे की चार भिंतीचं एक आपलं घर असावं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचा हा जो विचार आहे तो विचार ते घेऊन चाललेले आहेत. त्या विचाराचं पायी होण्याचं, त्या विचाराची एक छोटीशी वीट होण्याचं आपल्या सगळ्यांना आज भाग्य मिळतंय. आम्हा सगळ्यांना ती ते संधी देत आहेत. त्याबद्दल आपण सर्वांनी अशोक मामांचं परत एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. एक सामान्य माणूस या ठिकाणी मुंबई सारख्या शहरामध्ये येऊन काय करू शकतो, तर या ऑडिटोरियममध्ये आज उपस्थित असलेली संख्या बघून निश्चितच आम्हाला सुद्धा अभिमान वाटतोय, गर्व आहे की असा अशा व्यक्तीचा आम्हाला, अशा व्यक्ती बरोबर आम्हाला ह्या अशा विचाराबरोबर जायला आम्हाला संधी मिळत आहे. यांच्याबरोबर काय जायचं? अशा असंख्य कंपनीज आहेत. तुम्ही मार्केटमध्ये बघितलं, टीव्हीवरती असंख्य ऍडव्हर्टाईज येत असतात. या ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करा, एक प्लॉट घ्या, त्या बदल्यात दोन प्लॉट भेटतील, दोन प्लॉट घ्या, त्या बदल्यात चार प्लॉट भेटतील. ही एकमेव अशी कंपनी आहे की त्या ठिकाणी कोणती फ्रॉड ऍडव्हर्टाईज केली जात नाही. मी जीएसटी डिपार्टमेंटमध्ये आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे की आज जीएसटी म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लागतो आणि त्या गोष्टीचा डिसीव्ह करण्यासाठी फायदा घेतला जातो. लोकांना माहित आहे की फ्लॅट वरती जीएसटी लागतो आणि लँड वरती लोकांना माहित नाही की जीएसटी लागत नाही. परंतु बऱ्याच कंपन्या अशा ऍडव्हर्टाईज करतात की जीएसटी फ्री तुम्हाला प्लॉट देऊ. ज्या गोष्ट लागतच नाही त्या गोष्टी तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिली जाते आणि असं दाखवलं जातं की तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये. फक्त हीच कंपनी अशी आहे आम्ही बघितलं जवळून की तुम्हाला कधी डिसीव्ह करत नाही, तुम्हाला जे परफेक्ट आहे तेच सांगितलं जातं. तुमच्या ऍडव्हर्टाइज मध्ये कधी देत नाही की तुम्हाला जीएसटी फ्री आम्ही देऊ, कारण ज्या गोष्टी लागत नाही व्हेअरॅज हे सांगू शकले असते की आम्ही तुम्हाला जीएसटी फ्री प्लॉट देऊ, मग हे कधी असं ते करत नाहीत. त्यामुळं यांच्याबरोबर काय झालं ह्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळतं. तर मी हा जो आता छोटासा रोपटा आहे, मागच्या कार्यक्रमात मी बोललो होतो की एक आपण छोट्या हॉलमध्ये कार्यक्रम घेतला, लवकरच ती वेळ येईल, एवढ्या लवकर येईल असं पण अपेक्षित नव्हतं, परंतु ते तुम्ही घडवून आणलं, ते तुमच्या इथं असणाऱ्या तुमच्या सहकाऱ्यांच्या भरोशावरती आणि आज जे तुमची वज्रमूठ झाली ती वज्रमूठ ही कंपनी ह्या सहकाऱ्यांना घेऊन एक दिवशी रिलायन्स बरोबर मार्केटमध्ये लिस्ट झालेली आम्हाला बघायचं आहे आणि ते करण्यासाठी जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची आमची तयारी आहे.
तो यश साजरा करत असताना त्याच्याशी जोडले गेलेल्या प्रत्येक ग्राहक असेल, प्रत्येक आप्तेष्ट असेल, प्रत्येक मित्र परिवार असेल, सर्वांसाठी तो अतिशय गौरवाची बाब असते, अतिशय अभिमानाची बाब असते. दोन वर्षापूर्वी एका विचाराचं बीज कुणाच्या तरी मनामध्ये निर्माण झालं. मला आदरणीय अशोकराव मोठे साहेब, माझे स्नेही मित्र, मधून मधून आमच्या गाठीभेटी होत असतात. असंच एकदा मला बोलले होते की आपण मुंबईत राहतो, नवी मुंबईमध्ये राहतो, आपल्या डोळ्यासमोर आपण पाहिलं की जे कॅपॅसिटी किंवा पोटेन्शियल कामोठ्याचं होतं, पूर्वी कामोठ्याला एक गाव मानले जायचं, इन्व्हेस्टमेंट करताना कोणी तिथं तयार व्हायचं नाही. बघता बघता कामोठे डेव्हलप झालं, सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर निघून गेलं. त्याच्यानंतर उलवेची परिस्थिती तीच झाली. आता आपल्या आयुष्यामध्ये आपण इथं जगत असताना तिसरी संधी आपल्या हातातून जाऊ नये त्या विचारातूनच त्यांनी तिसऱ्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती काम हातात घेण्याचा निर्धार केला आणि त्या निर्धारातूनच ह्या मला वाटतं फोर कॉर्नर डेव्हलपर्सच्या नावाचं बीजारोपण झालं आणि अतिशय तरुण वयातले असणारे त्यांचे सर्व सहकारी, सर्व डायरेक्टर, मग ते लक्ष्मण शेंडे असतील, संदीप मेहरजे असतील, प्रवीण पवार असतील किंवा संदीप पाटील असतील, असे त्यांचा पूर्ण जो ग्रुप आहे एका वेगळ्या विचाराने भरलेला ग्रुप आहे की आपण काहीतरी करायचं. खरं तर तारुण्य हे ज्वलंत धमन्यांचं वेगळं स्पंदन मानलं जातं. या वयामध्ये काहीतरी करण्याची एक वेगळी उर्मी मनामध्ये असते, वेगळी ऊर्जा मनामध्ये असते. त्या ऊर्जेचं सकारात्मक गोष्टींमध्ये रूपांतर करून आपण स्वतः उद्योजक होता होता आपण इतरांनाही एक चांगली इन्व्हेस्टमेंटची, चांगली गुंतवणुकीची संधी निर्माण करून दिली पाहिजे. आपल्या मराठी लोकांसोबतच आपल्याशी जोडले गेलेल्या सर्व कॉस्मोपॉलिटन पॉप्युलेशनचं भविष्य खूप उज्ज्वल झालं पाहिजे, खूप समृद्ध झालं पाहिजे. या विचारातून त्यांनी बराच मोठा मित्रपरिवार जमवला. अविरतपणे धडपडून त्यांनी बऱ्याच लोकांचा समूह जमवून एक तिसऱ्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून एक प्लॉटिंगचं जाळं निर्माण केलं. त्या लोकांना गुंतवणुकीचे पर्याय द्यायचे नाही, तर भविष्यात आणखी पाच वर्षांनी, दहा वर्षांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती अप्रिसिएशन होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती तिथे काहीतरी बदल घडणार आहे. त्या बदलामध्ये आपलाही मोठा वाटा असला पाहिजे. आपल्यासोबत गुंतवणुकीत आलेल्या प्रत्येकाचा त्या ठिकाणी एक मोठा फायदा झाला पाहिजे. या विचारातून त्यांचा प्रवास चालू आहे. खरं तर या ठिकाणी पाहिलं खूप मोठा परिवार त्यांच्यासोबत जोडलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती अतिशय मेहनतीने त्यांनी काम चालू केलेलं आहे. मोठे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं किंवा त्यांच्या त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मैत्रीच्या पलीकडचे आमचे नाते आणि मैत्रीच्या पलीकडचे आमचे संबंध आहेत. आपण गुंतवणूकच नव्हे तर आपली पूर्ण तिजोरी त्यांच्या ताब्यात द्यावी इतक्या सच्चा मनाचा प्रामाणिक माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेला दुसरं कोणी मला आठवत नाहीये. अतिशय प्रामाणिक, अतिशय मनमिळावू, अतिशय झोकून देऊन तळागाळातल्या माणसांपर्यंत काम करणारा एक सच्चा दिलाचा माणूस. त्यानं कामापुरतं किंवा गरजेपुरतं राजकारण आणि गरजे पलीकडे आणि कामाच्या पलीकडे जाऊन समाजकारण हे हीच समाजाशी बांधिलकी ठेवणारा माणूस म्हणून मोठ्या साहेबांची नवी मुंबईमध्ये ख्याती आहे. एखाद्या पक्षाचं काम करत असताना किंवा राजकारण करत असताना त्यासोबतच फक्त आपल्या एकट्याच नाही तर आपल्यासोबत जोडलेल्या बहुतांश लोकांचा उद्धार कसा करता येईल या विचारांनी झपाटून त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीचं काम या ठिकाणी फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून राबवलेलं आहे. मराठी माणसांना उद्योग करताना एक उद्योगाची सचोटी कशा प्रकारे बांधली पाहिजे, आत्मविश्वासाने एखाद्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे त्यांच्या फोर कॉर्नर डेव्हलपरच्या ऑफिसला भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. अतिशय व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून अतिशय व्यावसायिक दृष्टिकोन असणारा स्टाफ त्या ठिकाणी स्वतःसोबत ठेवून त्यांनी अतिशय व्यावसायिक पद्धतीनं तिसऱ्या मुंबईमध्ये काम चालू केलेलं आहे. आता बराच मोठा समूह त्यांच्यासोबत जोडलाय, भविष्यातही जोडेल. आपण पाहाल फोर कॉर्नर डेव्हलपरचं बीजारोपण दोन वर्षापूर्वी झाले, आताशी आपण दुसरा वर्धापन दिन साजरा करतोय. शेकडो एकर जमिनी त्यांनी आपल्या नवीन ग्राहकांना, आपल्याशी जोडलेले मित्रपरिवाराला दिलेले आहेत. हा पूर्ण संघ.
जे दोन वर्षापूर्वी ज्यांनी एक फर्म चालू केली आणि आज या फर्मला दोन वर्ष पूर्ण झाली आणि त्या वर्धापन दिनानिमित्त आज जे फोर कॉर्नरचे जे सर्व पार्टनर्स आहेत त्यांना सर्वांना माझ्याकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशोकजी मोटे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर संघर्षाकडून यशाकडे कसं जायचं तर हे एक उदाहरण म्हणजे आमचे कलंबोलीचे अशोकजी मोटे. आज ग्रामीण भागातून खेड्यापाड्यातून त्यांनी येऊन जे कलंबोली वसाहतीमध्ये आज त्यांचं स्थान एक वेगळं निर्माण केलं आणि त्यांनी पुढील वाटचालीमध्ये जे संघर्ष केलं, सातत्याने कठीण परिश्रमातून अनेक अडचणींना तोंड देत देत आज ते इथपर्यंत जे पोहोचले, त्यांनी खूप संघर्ष केला जीवनामध्ये. आणि फोर कॉर्नर्स हे त्यांनी जे एक नवीन फर्म चालू केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो व सर्व त्यांनी जे आज नवीन नवीन जे गुंतवणूकदार आणि जे प्लॉट्स जे आज तिसरी नवी मुंबई म्हणून जे विकसित होत आहे तिथे ते त्यांनी डेव्हलपर्स आणि अनेक भागीदार यांना सामावून घेऊन जे आज चालू केलेलं फोर कॉर्नरचा बिझनेस, त्याच्यामध्ये चांगलं त्यांना पुढील वाटचालीमध्ये त्यांना चांगलं यश मिळो, असंच त्यांचं आयुष्यामध्ये भरभराटीमय जीवन त्यांना याच्यामध्ये यश मिळो, हीच मी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या फोर कॉर्नर डेव्हलपरच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. ज्या मेहनतीनं, ज्या धडपडीनं यांचा हा ग्रुप गोरगरिबांना, सर्वसामान्यांना आपलं स्वतःचा प्लॉट असावं, स्वतःचं घर असावं यासाठी प्रयत्न करत आहेत आणि यांच्या प्रयत्नांना भविष्यात तिसऱ्या मुंबईमध्ये नक्कीच यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण बिनधास्तपणे या फोर कॉर्नर डेव्हलपरमध्ये गुंतवणूक करावी आणि जास्तीत जास्त लोकांना या परिवारामध्ये सामील करून घ्यावं अशा आपल्या अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
की मुंबईनंतर नवी मुंबई आणि आता तिसरी मुंबई वसते आणि त्या अनुषंगानं फोर कॉर्नर डेव्हलपर ज्या पद्धतीने काम करते, आज दुसरा वर्धापन दिन आहे, अशोकराव मोटे यांच्या नेतृत्वाखाली सगळे काम सुरू आहे. काय शुभेच्छा द्याल आणि तिसऱ्या मुंबईकडे आपण कसं पाहताय?
नक्कीच मी मगाशीच सांगितलं की एफ सी डीला मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्या. कारण आज ज्यां त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे. हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो, हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे. आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे. आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं, त्या मॅडम वर आल्या, त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही. त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित मग सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं. मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील, ह्या तुमच्या आत्ता जे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील, हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसली आणि त्याचा देखील आनंद आहे मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत, सगळी एका जागी आज दिसली. जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले. हे घेण्यासारखे याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं, हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं. आणि आज विंधणेचे देखील आमच्या इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस आहे. मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे उद्या अटल सेतू आहे, उद्या गव्हाणफाटा किंवा करळफाट्यावर जे दुबईसारखं ब्रिज जे जेम म्हात्रे म्हणून आम्ही स्वतः बनवले, जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही, पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता. आणि खरोखर उद्या या काही गोष्टी लक्षात आल्या, उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील. आज आज फक्त लँड्स देत आहेत, पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के, या कपॅसिटीत ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेस सारखे, हे देखील मी त्यांना सांगितलं. आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत, याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील निर्माण होणार आहेत, याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे. कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे, परंतु मला असं वाटतं स्वतःला, माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील. काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधीही मला भेटा, मी कधीही अवेलेबल आहे एवढं सांगितलं. आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Okay sir, thank you.
सर्वप्रथम मी प्रीतमदादाला धन्यवाद देतो, यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले, कारण का आज मुख्य सर्वात मोठी लग्नाची तीथ आहे. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख सुद्धा येणार होते, परंतु अलिबागवरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले सांगोल्याला, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनी फोन केला आणि मला सांगितलं की मला येता येत नाही. आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा येणार होते, त्यांना सुद्धा त्यांचा पण व्यस्त शेड्यूल असल्या कारणानं कदाचित ते येऊ पण शकतात, नाही आले अजून, काही हरकत नाही. त्याचबरोबर आम्ही जसं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला, तर एक आम्ही असंच बसलो होतो. आज आम्ही घाटावरचे हे इथले, परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय, म्हणजे लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही. मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे, परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील, स संदीप पाटील असतील, बाकीचे मेहर सर असतील, प्रवीण पवार असतील, हे सगळे लक्ष्मण शेंडे असतील, असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होतंय, मग इथल्या जागा बाहेरची लोक येऊन इथे विकतायत, मग आपण का करू नये, असं एक संकल्पना मनामध्ये आली. आणि एका दोघांचे पैसे अटकले होते, त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो, त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते, पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे. आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा हे करायचं, कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत, कारण गरजे पोटी जे जागा विकतायत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतोय आणि जे इन्व्हेस्टर आहेत, जसे आता मगाशी मॅडमनी एमगर मॅडमनी सतरा गुंठ्याचा प्लॉट घेतला, तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतोय. आणि हे देत असताना तुम्ही नावाबद्दल विचारलं, फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का, फोर फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई, मुंबईनंतर ठाणा, ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याच बरोबर ना आता हे तिसरी मुंबई बनते, ही चौथा कोपरा बनतोय, म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स, त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि त्या जागा पोहोचवून तिथं भविष्यामध्ये जसं दादा बोलले, दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे, पण आम्ही तुम्हाला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की आतापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे, तिथं सेल केलेली आहे. म्हणजे तिथल्या शेत तिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत, दिलेल्या आहेत त्या. पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे, सिडकोनी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे M M R D development आणणार आहे. कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे. पण तिथं एम एम आर डी ज्यावेळी सेक्टरांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फायमध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असणार आहे आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे. तिथे एम एम आर डीच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार, त्यावेळी वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत. सिक्स्टी फोर्टीचा रेशो येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल, पण जे बी काय जागा मिळेल, सिडको येऊ, एम एम आर डी येऊ, नैना येऊ, एम एस आर डी येऊ, जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार. आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा I P O launch करायच्या विचारामध्ये आहोत. आणि आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत. रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.